शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. महाराष्ट्र नगर रस्त्याचे काँक्रिटीकरण कामाचे काम वेगाने सुरू करा, अन्यथा पालिका मुख्यालयासमोर उपोषण करू, असा रिक्षा चालक मालक संघटनेचा इशारा. डोंबिवली पश्चिमेकडील महाराष्ट्रनगर रस्त्याचे काँक्रिटीकरण काम 5 मे रोजी सुरू झाले. 4 महिने होऊनही तरी अद्याप या रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही. येथील काम संथ गतीने सुरू असल्याने जवळील चाळीतील आणि इमारतीतील रहिवाशी पुरते हैराण झाले आहे. या ठिकाणी रिक्षा थांबत नसल्याने नागरिकांना घरापासून लांब उतरावे लागते. या परिस्थितीला जबाबदार संथ गतीने सुरू रस्त्याचे काँक्रिटीकरण काम असल्याचे येथील रहिवाशी आणि नागरिकांचे म्हणणे आहे. येत्या 8 दिवसात येथील रस्त्याचे काँक्रिटीकरण कामाला वेग आला नाही तर कल्याण येथील पालिकेच्या मुख्यालयासमोर उपोषणास बसू, असा इशारा संघटनेचे सरचिटणीस भगवान मोरस्कर यांनी दिला आहे. महाराष्ट्रनगर मधील रस्त्याचे काम सुरू होऊन कामाला गती का मिळत नाही, असा प्रश्न रिक्षा चालक मालक संघटनेचे सरचिटणीस मोरस्कर यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. मंगळवार 16 तारखेला येथील रस्त्याच्या कामाची पाहणी करताना समोरील चाळीतील रहिवाशांनी आपल्या समस्या मांडल्या. रस्त्याची उंची जास्त आणि चाळीची जमीन खाली अशी परिस्थिती झाली आहे. रस्त्याचे काम सुरू असताना पाणी पिण्याचे पाईप गटाराच्या बाजूला गेल्याने काम करताना याची दक्षता घेतली नाही तर गढूळ आणि अस्वच्छ पाणी पुरवठा होईल, अशी भीती चाळकऱ्यांनी व्यक्त केली आहे. काम संथ गतीने सुरू असल्याने येथे रिक्षा थांबत नाही. याचा त्रास येथील नागरिकांना होत असल्याने कामावर जाताना येथील रहिवाशी चालत उमेशनगर अथवा दोन टाकीपर्यंत जातात. आजारी व्यक्तींना दवाखान्यात जाताना त्रास होत असून वृद्ध व्यक्तींना येथून चालताना पडण्याची भीती आहे. या सर्व समस्यावर रिक्षा चालक मालक संघटनेवर आवाज उठविला आहे. येत्या 8 दिवसात येथील कामाला जोर आला नाही तर पालिकेच्या मुख्यालयासमोर उपोषण करू, असा इशारा दिला आहे. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
रिक्षा चालक संघटनेच्या वतीने मी या ठिकाणी आज पुन्हा एकदा या रस्त्याची पाहणी केली. 6 मेपासून हा रस्ता बांधकामासाठी सुरुवात झालेला आहे आणि आता जवळजवळ तब्बल 4 महिने हा रस्त्याचं काम चालू आहे आणि 4 महिने आमचा रिक्षा व्यावसायिक या ठिकाणी येऊ शकत नाही. पूर्णपणे महाराष्ट्रनगर रस्ता बंद करून ठेवलेला आहे. मला जो कोण रस्ता बनवतो, MMRDA असेल किंवा अजून कोण असेल, त्यांना फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे की 200 मीटरचा रस्ता बनवण्यासाठी आपल्याला 4 महिने का लागत आहेत आणि आपण 4 महिने आज प्रवाशांची, रिक्षाचालकांची आणि येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची का चेष्टा करत आहात? ह्या प्रश्नाचं उत्तर मला हवं आहे. कारण माझ्यासमोरच पावसाळ्यात देखील सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत. नुसता पावसाचं कारण आपण देऊ शकत नाहीत. आपली दुसरी काय कारणं आहेत ती या ठिकाणी समोर येऊ देत की जेणेकरून आमच्या रिक्षा चालकाला देखील कळेल की बाबा ह्या कामाला दिरंगाई का होते आहे आणि अजून आपल्याला किती महिने आलापेष्टा सोसायचे आहेत. कारण आता हे चित्र बघून अजून 1-2 महिने तरी हा रस्ता सुरू होईल असं वाटत नाही आहे. तर अजून आम्ही किती वेळ हालापेष्टा सोसायच्या हे आम्हाला कळू दे. तसेच या रस्त्याला पर्यायी रस्ता म्हणून समजा आम्ही गरिबाचा वाडा जर वापरला तर आज त्या रस्त्याचं देखील कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, सुरू करत आहेत. त्याच्यामुळे तिथे देखील फक्त अर्ध्या रस्त्यांनीच वाहतूक चालू आहे आणि त्या ठिकाणी देखील कोणतीही सुरक्षितता नाही आणि अर्ध्या रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत. अर्धा रस्ता MMRDAकडे, अर्धा रस्ता KDMCकडे. KDMC सांगते आम्ही आमचं काम करणार, MMRDA सांगते आमचं आम्ही करणार. अरे पण कामं कधी होणार? एक दोन इथे मृत्यू झाल्यानंतर आपण कामं करणार का? आज रिक्षा चालकांचे कमरेचे जी कमर तोड झालेली आहे आणि रोज संध्याकाळी आपण जर वेळ असेल आपण संध्याकाळी या रिक्षा चालक आणि प्रवासी यांच्यामध्ये रोज संघर्ष होतोय, रोज हाणामारीपर्यंत गोष्टी जात आहेत. आता या सगळ्याला जबाबदार कोण? आम्ही किती गोष्टी सहन करायच्या का फक्त आम्ही टॅक्सच भरायचे? काय करावं ते तरी सांगा आम्हाला. म्हणून या सगळ्या गोष्टींचा आम्हाला कंटाळा आला आहे. म्हणून आज तुमच्या मार्फत मी कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, अजून इथे कोण MMRDA काम करत असेल, आपणा सर्वांना मी हात जोडून विनंती करतो, येत्या 8 दिवसात आपण वेगाने काम चालू केलं नाही तर मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसमोर उपोषणास बसणार आहे. हे माझं तुम्हाला जाहीर आव्हान आहे. आपण एवढं फक्त लक्षात घ्या की मी जाहीर उपोषणास बसणार आहे.
रामजी करकर आहे. गेली 4 महिने रस्ता बंद असल्याकारणाने रोज पॅसेंजरच्या आणि रिक्षाची रोज हाणामारी होत असते, कारण हा पर्यायी रस्ता म्हणून एक नंबर रस्ता हा वापरला जातो. इथून महाराष्ट्र ते गोपीनाथ भाडा नेला जातो, त्याच्यामुळं रिक्षाला महाराष्ट्राचे पॅसेंजर भेटतं, गोपीनाथचे पॅसेंजर, त्यामुळे गाडी लवकर आली जाते. आणि हा रस्ता 4 महिने बंद असल्याकारणाने महाराष्ट्र नगरच्या भाड्याच्या बदली गोपीनाथचं भाडं सुद्धा नेता येत नाही आणि लोकांचे आणि रिक्षांची रोज वादावादी असतात, कारण ते सांगतात गरिबाच्या वाड्याकडनं रिक्षा वरलून नाही, पण ते रिक्षाला परवडत नाही. त्याच्यामुळे गेले 4 महिने महाराष्ट्राच्या 25-30 रिक्षा अक्षरशः कमरेने खड्ड्याने वैतागलेले आहेत.
हा महाराष्ट्र नगर आहे आमचा. हा मे पासून हे काम चालू आहे, ते अजूनपर्यंत अद्याप पूर्ण झालं नाही आहे. हे गटार खोदतायत, रोड अर्धवट ठेवला आहे, आमच्या लाईनी पाण्याच्या तशाच आहेत, त्यातून आम्हाला घाण पाणीसुद्धा येते, त्याचाही काही ते हे करत नाही आहेत, रोडचं पण नाही आहे. आमच्या मुलाबाळांचे हाल होत आहेत, रिक्षा मिळत नाही तिथे, नोकरीला जात आहेत ते धावत धावत कुठे वाड्यात जातील, कुठे उमेश नगरला जातील, सगळ्यांचेच प्रॉब्लेम येत आहेत. त्यामुळे हा रोडचं काम जेवढा लवकरात लवकर होईल तेवढा आम्ही पाया पडतो हात जोडून त्यांना, एवढे त्रास आम्ही सहन करतो इथे.
आणि कसं व्हायचं? आणि आता ह्या रोडने पण मी मुलीला बारक्या घेऊन जाते स्कूलला, तर मला चालवत नाही का चढवत नाही, इथून इथे चढवत नाही आणि पायावरून पाय नाही उचलत. हे पायात मी असे घालून जाते आणि येते. एकतर रिक्षा नाही मिळत, रिक्षा इथे यायची तर बारा पडायचं जायला. आता वाड्यात जायला होतो, त्या वाड्यात पण नाही रस्ता, कुठून जायचं यायचं माणसाने? म्हणून जरा हे लवकर करून दिलं तर बरं होईल ना.
पासून काम चालू झालं आहे. आता हे जवळ 4 महिने होऊन गेले. पाईपलाईनचं ते तिकडे तर घोटाळा म्हणजे काय होत नाही आहे आणि रस्ता पण होत नाही, जाण्या येण्याचा पण त्रास होतो. कचऱ्याची गाडी पण इथपर्यंत येत नाही.